Atla yeah. रोहित रोहित सुपरहिट आपल्या सर्वांचे लाडके आमदार रोहित दादा पवार आपल्या राशींमध्ये घेऊन येत आहेत भारताच्या कॅप्टन ला म्हणजेच आपल्या देशाला वर्ल्ड कप जिंकून देणाऱ्या हिटमॅन रोहित शर्माला क्रिक किंगडम क्रिकेट अकॅडमीच्या श्री छत्रपती शिवाजी महाराज क्रिकेट स्टेडियम व क्रीडा संकुलाचा भव्य भूमिपूजन समारंभ खासदार शरदचंद्रजी पवार साहेबांच्या आशीर्वादाने गुरुवार दिनांक तीन ऑक्टोबर रोजी सकाळी अकरा वाजल्यापासून आपल्या राशीं चा, श्री जगदंबा देवी पब्लिक ट्रस्ट येथे आयोजित केला आहे आपल्या सर्वांचे लाडके क्रिकेटपटू रोहित शर्मा यांना पाहायला आणि भेटायला आपल्या मित्रमंडळी व मोठ्या उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी आता आपल्या मातीतलं टॅलेंट देशासाठी खेळणार सोबतच आपल्या मनोरंजनासाठी येणार आहेत सुप्रसिद्ध डीजे कॉर्टेक्स सुपरस्टार गायिका श्रावणी महाजन आणि इंडियन आयडॉल गायक रोहित राऊत ही या इतरांनाही सांगा भेटूया गुरुवार दिनांक तीन ऑक्टोबर सकाळी अकरा वाजल्यापासून राशींच्या श्री जगदंबा देवी पब्लिक ट्रस्ट येथे कार्यक्रम मोठा आहे तर मग यावं लागतंय